नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Help या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अठरा जुलैला येणारा दोन हजार रुपयांचा हप्ता तुमच्या नाव यादीत आहे का नाही हे लगेच तपासा. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबाबत एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. अठरा जुलै रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमधील मोतीहारी शहराला भेट देण्यात देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या भेटीत पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जाहीर केला जाऊ शकतो अशी अशी शक्यता वर्तवलेली जात आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. म्हणजेच आता मित्रांनो, हे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. हे सहा हजार रुपये वर्षात तीन वेळा म्हणजेच प्रत्येकी दोन हजार रुपये अशा तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. दोन हजार पंचवीस सालात मागील म्हणजेच एकोणावीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला जमा झाला होता. आता चार महिन्याने होऊन चार महिनेही होऊन गेल्यावर शेतकरी पुढील हप्त्याची वाट पाहत आहे. एप्रिल ते जुलै या कालावधीचा हप्ता अजून आलेला नसल्याने काही शेतकरी टेन्शनमध्ये आहेत. तर शेतकरी मित्रांनो, सामान्यतः योजनेचे पुढचे हप्ते पुढीलप्रमाणे येतात. पहिला हप्ता एक एप्रिल ते एकतीस जुलै, दुसरा हप्ता एक ऑगस्ट ते तीस नोव्हेंबर, तर शेतकरी मित्रांनो तिसरा हप्ता एक डिसेंबर ते एकतीस मार्च. गेल्या काही वर्षाच्या अनुषंगावरून एकतीस जुलैच्या आत विसावा हप्ता येण्याची शक्यता आहे. या योजनेतून देशभरातील जवळपास अठरा कोटी शेतकरी कुटुंबांना मदत मिळते. एकोणावीसशे दोन हजार एकोणावीसपासून ही योजना सुरू आहे आणि आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण तीन पॉईंट त्र्याहत्तर लाख कोटी रुपये जमा पण झालेले आहे. पात्र शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो, म्हणजे त्यांच्याकडे स्वतःची शेती आहे, त्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे, ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले आहे, अशा शेतकऱ्यांनाच हप्ता मिळतो. डॉक्टर, इंजिनियर, दहा हजार रुपये पेन्शन घेणारे आणि आयकर भरणारे लोक या योजनेतून वगळले गेले आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फक्त पी एम किसान नव्हे तर राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत अजून सहा हजार रुपये मिळतात. त्यामुळे आता वर्षाला एकूण बारा हजाराची मदत होते. यंदाही हप यादीत हप्ता जाहीर करण्यासाठी पंतप्रधान मोदीच्या हस्ते मोठा कार्यक्रम होऊ शकतो. त्यामुळे पैसे हळूहळू शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. काही वेळा तांत्रिक कारणामुळे रक्कम येण्यास दोन दिवस लागू शकतात. त्यामुळे शेतकरी आपले बँक खाते आणि आधार लिंक असल्याची खात्री करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांना सा शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे, कारण यामुळे त्यांच्या शेतीसाठी थोडा आधार मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, शेत शासनाच्या मते पुढील ही योजना अधिक पारदर्शकता आणि सोपी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व पात्र शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला म्हणजेच Krushi Help या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.